राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी. सोन्याने चांदीने भरवीन तुझी काया, तुझ्याच साठी राधे जन्म घातला वाया. सोन्याने चांदीने भरवीन तुझी काया, तुझ्याच साठी राधे जन्म घातला वाया. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी. सूर्यचंद्रवाणी आहेत तुझे डोळे, गळ्यात काळी पोत मणी त्यात पिवळे. सूर्यचंद्रवाणी आहेत तुझे डोळे, गळ्यात काळी पोत मणी त्यात पिवळे. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी. यशोदेचा कान्हा आहे ग पवित्र, हेची जाणून घे ग मंगळसूत्र. यशोदेचा कान्हा आहे ग पवित्र, हेची जाणून घे ग मंगळसूत्र. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी. तिन्ही लोकांचा स्वामी आहे मुरलीधारी, उद्धारी जगताला पुरुष तो अवतारी. तिन्ही लोकांचा स्वामी आहे मुरलीधारी, उद्धारी जगताला पुरुष तो अवतारी. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी. हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी, हो हट्ट धरू नको ग राधे मंगळसूत्रासाठी.